नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय इयत्ता सातवी साठी कोन आणि कोनांच्या जोड्या हा लेसन. त्यामधला आज लेक्चर आहे लेक्चर नंबर थ्री आणि आज आपण बघणार आहे सराव संच सतरा. आजच्या सराव संचमध्ये पूरक कोन म्हणजे काय किंवा पूरक कोनाशी रिलेटेड असणारे आणि कोटी कोनाशी रिलेटेड असणारी जी गणित आहेत ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण पूरक कोन म्हणजे काय किंवा कोटी कोन म्हणजे काय, कोन कोनाच्या जोड्या काय असतात त्याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने या आधीचे सराव संच तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या सराव संचला. पण त्याआधी चॅनलवर पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघूया पहिलं गणित काय आहे. पहिलं गणित, खाली दिलेल्या कोनांच्या पूरक कोनांची मापे लिहा. म्हणजे आपल्याला काय दिलेले आहेत तर कोन दिलेले आहेत आणि त्या कोनांचे पूरक कोन आपल्याला लिहायचे आहेत. आता पूरक कोन म्हणजे काय तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी असते त्या कोनांना आपण काय म्हणतो, पूरक कोन असं म्हणतो. तर बघा पहिला जो कोन दिलेला आहे तो किती दिलेला आहे आपल्याला, पंधरा डिग्री दिलेला आहे, म्हणजे पंधरा अंश दिलेला आहे. म्हणजेच पूरक कोन काय घेतला आपण, याचा एक्स अंश घेतला. तर इथं बघा एक्स अधिक पंधरा बरोबर किती असणार आहे, इथं एकशे ऐंशी असणार आहे, बरोबर. म्हणजेच एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा पंधरा. आता ह्या दोघांची वजाबाकी केली तर इथं आले पाच, आठातनं दोन गेले सहा राहिले आणि हे एकशे पासष्ट. म्हणजेच ह्याचा जो पूरक कोनाची जोडी असणार आहे ती काय असणार आहे, पंधरा आणि एकशे पासष्ट असणार आहे. दुसरा दिलेला आहे आपल्याला पंच्याऐंशी, बरोबर. म्हणजे त्याचा जो पूरक कोन आहे तो काय घेतला आपण, एक्स वाय कोणतेही व्हेरिएबल्स तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. त्यामुळे इथे येईल बघा एक्स अधिक पंच्याऐंशी बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा पंच्याऐंशी. दोघांची वजाबाकी केली, दहातनं पाच गेले पाच राहिले, ह्याच्याला एक दिले, अठरातनं नऊ गेले किती राहिले आपले, नऊ राहिले, परत ह्याचे परत दिले, त्यामुळे एकातनं एक गेले शून्य, म्हणजे इथं उत्तर काय असणार आहे, पंच्याण्णव डिग्री असणार आहे, बरोबर. पुढचं आहे आपलं एकशे वीस. आता एकशे वीस मध्ये परत एकदा आपण काय करणार आहे बघा, एकशे वीस चा पूरक कोन काय घेतला आपण, तर वाय घ्या या वेळेला, काही चालेल, वाय प्लस एकशे वीस बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच वाय बरोबर एकशे ऐंशी हा अधिक होता, विरुद्ध चिन्हाला गेल्यानंतर काय होतं, वजा होतं, म्हणून वाय बरोबर शून्यातनं शून्य गेले शून्य, आठातनं दोन गेले सहा, एकातनं एक गेले शून्य, म्हणजे वाय बरोबर काय आलेले आपले साठ डिग्री आलेले किंवा साठ अंश असेही म्हणू शकतो. चौथा क्वेश्चन बघा, त्यामध्ये सदतीस डिग्री दिलेले आहे. आता सदतीस डिग्री म्हणजेच काय असणार आहे, याचा जो पूरक कोन घेताना आपण काय घेणार आहे, पूरक कोन.
बरोबर एक्स घेतली तर इथं होईल एक्स अधिक सदतीस अंश बरोबर किती असतं एकशे ऐंशी असतं. हे अधिक होतं विरुद्ध चिन्हाला गेलं म्हणजे विरुद्ध बाजूला गेलं तर ते काय होतं चिन्ह बदलतात. म्हणजेच एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा सदतीस म्हणजेच दहातनं सात गेले तीन राहिले, ह्याचे परत दिले चार, आठातनं चार गेले चार राहिले आणि हे एकशे त्रेचाळीस अंश हा असणार आहे याचा सदतीसचा डिग्री. आता तुम्ही मला सांगा की एकशे आठचा पूरक कोन काय असेल ते कमेंट नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. पुढचा आहे आपला शून्य अंश. आता शून्य अंशचा पूरक कोन काय असणार आहे, पूरक कोन बरोबर वाय घेतला तर इथं बघा वाय अधिक शून्य बरोबर एकशे ऐंशी म्हणजेच हा शून्य वाय अधिक शून्य म्हणजे शून्यच असतो किंवा एकशे ऐंशी मधून शून्य गेला तरी एकशे ऐंशीच राहतं, म्हणजेच वाय बरोबर किती आले एकशे ऐंशी डिग्री आलेले आहेत. म्हणजे शून्याचा पूरक कोन काय असणार आहे आपला एकशे ऐंशी असणार आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने ए ची डिग्री आहे, ए च्या डिग्रीला पण इथं ए चा पूरक कोन काय असणार आहे आपला वाय घेतला तर वाय अधिक ए बरोबर एकशे ऐंशी म्हणजेच वाय बरोबर एकशे ऐंशी वजा ए, म्हणजेच याचं जे आन्सर असणार आहे ते काय असणार आहे एकशे ऐंशी वजा ए हे आन्सर असणार आहे. दुसरा प्रश्न बघतोय आपण बघा, खाली काही कोनांची मापे दिली आहेत त्यातून जोड्या जुळवून पूरक कोनांच्या आणि कोटिकोनांच्या जोड्या तयार करा. आता पूरक कोन म्हणजे काय तर असे दोन कोन ज्यांची बेरीज ही किती असते एकशे ऐंशी असते आणि कोटिकोन म्हणजे काय तर असे दोन कोन ज्यांची बेरीज काय असते नव्वद अंश असते. तर आता पहिल्यांदा या साईडला आपण कोटिकोनांच्या जोड्या तयार करू, कोटिकोनांच्या जोड्या आणि या साईडला आपण पूरक कोनांच्या जोड्या. ठीक आहे, आता बघा कोटिकोन म्हणजे ज्यांची बेरीज नव्वद अंश येते बरोबर. आता इथे बघा साठ आहे बरोबर, साठ अधिक तीस म्हणजे किती असते नव्वद अंश, म्हणजे ती काय झाली आपली कोटिकोनाची जोडी, म्हणजेच कोन बी माप कोन बी बर आणि व दुसरी कोन असणार आहे माप कोन एन, ही पहिली जोडी आहे. दुसरी जोडी काय असणार आहे बघा, तर आता इथं शून्य अंश आणि नव्वद अंश आहे म्हणजे हे दोन्ही सुद्धा काय असू शकतात कोटिकोन असू शकतात, म्हणजेच कोन वाय व कोन ई. ठीक आहे, तीन नंबरची जोडी अजून काय होतं बघा, तर इथं बघा सेव्हन्टी फाय आणि फिफ्टीन आहेत म्हणजे पंच्याहत्तर अधिक पंधरा पण किती होतात नव्वद होतात, म्हणजेच कोन डी व कोन काय असणार इथं एफ. ह्या होत्या आपल्या कोटिकोनांच्या जोड्या. आता आपण बघतोय पूरक कोनाच्या जोड्या. पूरक कोन म्हणजे असे कोन ज्याची बेरीज एकशे ऐंशी येते. आता या ठिकाणी बघा एकशे ऐंशी साठी आपल्याला काय करायला लागेल बघा, तर एकशे वीस अधिक साठ म्हणजेच मापकोन बी व मापकोन जी ही आपली पहिली जोडी झालेली आहे, बरोबर. त्याच पद्धतीने बघा दीडशे आणि तीस म्हणजेच किती झाले एकशे ऐंशी होतात, म्हणून दोन नंबरची जोडी काय असणार आहे मापकोन एन व मापकोन जे हे आपल्या होत्या पूरक कोनाच्या जोड्या. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न काय दिलाय बघा आपल्याला, त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये मापकोन वाय बरोबर नव्वद अंश दिलेले आहे. कोन एक्स व कोन झेड या कोनामधील परस्पर संबंध लिहा, हे आपल्याला लिहायचंय. आता जर समजा त्रिकोण काढला, आता काटकोन त्रिकोण आहे का, तर एक कोन काय आपला इथं नव्वद अंशाचा आहे. कुठला कोन आहे बघा इथं वाय किती आहे नव्वद अंशाचा, इथं असणार आहे एक्स आणि इथं असणार आहे झेड, बरोबर. त्रिकोणांच्या कोनांचा गुणधर्म बघितला तर बघा त्रिकोणांच्या कोनांचा गुणधर्म काय असतो, तर त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असती एकशे ऐंशी असती. म्हणजेच कोन एक्स अधिक कोन वाय अधिक कोन झेड बरोबर किती होते एकशे ऐंशी. पण कोन वाय हा किती आहे आपला नव्वद अंश आहे आणि राहिलेले दोन कोन दिलेले नाहीयेत, त्याचा आपल्याला संबंध लिहायचा आहे. त्याच्यामुळे बघा हा जो अधिक होता तो इकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजा होणार आहे, म्हणजे अधिक एक्स अधिक झेड बरोबर एकशे ऐंशी वजा नव्वद, म्हणजेच कोन एक्स अधिक कोन झेड बरोबर किती आले आपल्या इथं नव्वद अंश आले. आता बघा जर दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असेल नव्वद अंश असेल तर कोन एक्स व कोन वाय हे परस्परांचे काय असतात कोटिकोन आहेत. ठीक आहे. चौथा प्रश्न बघा काय दिलेला आहे, कोटिकोनांच्या जोडीतील कोनांच्या मापातील फरक चाळीस अंश असेल तर त्या कोनांची मापे काढा. आता कोटिकोनातील एक कोन एक कोन काय असणार आहे आपला तर एक्स असणार आहे, बरोबर. आता दुसरा कोन जर घेतला आपण, दुसरा कोन काय असणार आहे बघा फरक चाळीस दिलेला आहे, म्हणजे दुसरा कोन काय असणार आहे आपला एक्स अधिक चाळीस असणार आहे. का तर ह्या दोघांची बेरीज जर केली तर आपल्याला काय यायला पाहिजे तर आपला कोटिकोन यायला पाहिजे, बरोबर. दुसरा कोन काय आलेला आपला एक्स अधिक चाळीस आलेला आहे, बरोबर. पण कोटिकोनांची कंडिशन काय असती तर पहिला कोन अधिक दुसरा कोन बरोबर किती असतं नव्वद अंश असतं, बरोबर. आता या ठिकाणी बघा एक्स अधिक एक्स म्हणजेच किती आले दोन एक्स आले आणि या ठिकाणी नव्वद हा चाळीस होता, अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेला गेल्यावर काय झाले मायनस झाले, म्हणजेच दोन एक्स बरोबर इथं आले पन्नास, म्हणून एक्स बरोबर पन्नास हा गुणाकार होता, इकडे आल्यानंतर भागाकार. इथं आता आपल्याला आडवा भागाकार करायचा आहे, आडवा भागाकार कसा करायचा त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणाऱ्या बेसिक गोष्टी म्हणजे गणिताचा पाया त्यामध्ये तुम्ही पक्का करू शकता. असे व्हिडिओ आपण त्यामध्ये टाकलेले आहेत, त्याची लिंकही आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. आता इथे बघा दोन्ही भाग जातो, म्हणजे एक्स बरोबर बे की बे, बे दोन्ही चार आणि एक राहिले बे पंचे दहा, म्हणजे एक्स बरोबर किती आले आपले पंचवीस आले. म्हणजे एक कोन काय आला आपला पंचवीस आला. तर दुसरा कोन हा काय असणार आहे बघा, तर पंचवीस अधिक चाळीस असणार आहे, म्हणजे हे आले पाच आणि हे आले सहा पाच. म्हणून त्या जोडीतील कोन हे किती आहेत तर पंचवीस अंश व पासष्ट अंश आहेत. पाचवा प्रश्न काय बघा, तर चौकोन पी टी एन एम हा आयत आहे, या आकृतीतील पूरक कोनांच्या जोड्या लिहा. ठीक आहे, आता हा बघा जर आयत असेल तर आयताचे सर्व कोन हे काय असतात, काटकोन असतात, म्हणजेच नव्वद अंशाचे असतात. आणि आपल्याला काय करायचं आहे तर याच्या ज्या जोड्या आहेत त्या जोड्या इथं आपल्याला लिहायच्या आहेत. म्हणजेच पहिल्यांदा काय लिहिणार आहे तर चौकोन पी टी एन एम हा काय आहे, आयत आहे. आयत मध्ये सगळे कोन काय असतात, काटकोन असतात, म्हणजेच नव्वद अंशाचे असतात, म्हणून पूरक कोनांच्या जोड्या. आता काय असणार आहे बघा, दोन कोन घेतले, नव्वद अधिक नव्वद एकशे ऐंशी होणार आहे. म्हणजे पहिली जोडी जी असणार आहे ती काय असणार आहे, कोन पी व कोन एम. दुसरी जोडी काय असणार आहे बघा आपली, एम आणि एन, कोन एम व कोन एन. तिसरी जोडी असणार आहे आपली एन आणि टी. चौथी जोडी असणार आहे आपली पी व कोन टी. अजूनही जोड्या तयार होतील बघा, म्हणजेच इथं काय होईल, ही झाल्या चार जोड्या, नंतर पी आणि एन पण असू शकतं. चौथी पाचवी जोडी आपली कोन पी व कोन एन. सहावी जोडी आपली एम आणि टी, कोन एम व कोन टी. त्या आहेत आपल्या सगळ्या पूरक कोनांच्या जोड्या. सहावा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, जर माप कोन ए बरोबर सत्तर तर कोन ए च्या कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप काढा. म्हणजे आता पहिल्यांदा प्रश्न थोडासा फिरवून विचारलाय पण सोपा आहे. आता या ठिकाणी बघा कोन ए चा पहिला आपल्याला काय काढायला लागेल, कोटी कोन काढायला लागेल, बरोबर. म्हणजेच कोन ए चा कोटिकोन हा एक्स घेऊ. ठीक आहे, तर आता इथे बघा काय होईल, कोन ए अधिक कोन एक्स बरोबर किती असतं आपलं नव्वद अंश असतं, बरोबर. कोन ए किती दिलेला आपल्याला सत्तर, म्हणजे सत्तर अधिक एक्स बरोबर नव्वद, म्हणून एक्स बरोबर नव्वद वजा सत्तर, नव्वद मधून सत्तर गेले वीस अंश आले, बरोबर. म्हणजेच सत्तरचा कोटिकोन किती आला आपला वीस आला. आता बघा कोन एक्स चा पूरक कोन काढायचा आपल्याला, पूरक कोन काढू. ठीक आहे, त्यासाठी त्याचा पूरक कोन वाय घेऊ. तर आता इथं काय होईल बघा आपलं, तर माप कोन एक्स अधिक कोन वाय बरोबर एकशे ऐंशी. का तर पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. एक्स आत्ताच आपण काढला जो आहे आपला वीस, म्हणजे तिथे घेणार आहे आपण वीस अधिक कोन वाय बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच वाय बरोबर एक्स अधिक होतं ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे काय झालेलं आहे वजा झालेलं आहे, म्हणजेच वाय बरोबर किती झाले बघा शून्य सहा आणि एक एकशे साठ हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच इथं लिहिताना लिहू शकता कोन ए च्या कोटी कोनाचे पूरक कोनाचे माप हे किती अंश एकशे साठ अंश आहे. सातवा प्रश्न बघतोय. सातव्या प्रश्नात काय दिलेलं आहे बघा, कोन ए व कोन बी परस्परांचे पूरक कोन आहेत आणि कोन बी बरोबर एक्स अधिक वीस, तर कोन ए चे माप किती हे आपल्याला काढायचे आहे. आता बघा परस्परांचे पूरक कोन आहेत म्हणजे दोघांच्या मापांची बेरीज ही किती असणार आहे तर एकशे ऐंशी अंश असणार आहे. आता कोन ए आपल्याला काय करायचंय तर काढायचे आणि कोन बी किती दिलेले आहे आपल्याला एक्स अधिक वीस दिलेले आहे, बरोबर बरोबर एकशे ऐंशी. आता ही पूर्ण टर्म आपल्याला काय करायचे या साईडला घ्यायचे, म्हणजे ती काय होईल मायनस होईल. आता बघा माप कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा कंसात एक्स अधिक वीस. आता या ठिकाणी तुम्हाला चिन्हांचे नियम लागू होतात आणि चिन्हांचे नियम कसे लागू करायचे त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर बघा यामध्ये हा एकशे ऐंशी तसंच राहील, वजा ब्रॅकेट सॉल्व्ह केल्यामुळे म्हणजे कंस सोडवल्यामुळे इथं वजा झाले आणि हे वजा झालेले. आता इथं बघा नंबर नंबर म्हणजे एकशे ऐंशी वजा वीस म्हणजेच किती झाले आपले एकशे साठ वजा एक्स, म्हणजेच माप कोन ए हा काय असणार आहे आपला तर एकशे साठ वजा एक्स डिग्री असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं बेल आयकॉन ही प्रेस करा, कारण आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत आपले पाठीमागचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.